नमस्कार, मी डॉक्टर राहुल जवंजाळ, माजी सदस्य, महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल, मुंबई. महाराष्ट्र शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ हे राज्य शासनाची स्वायत्त संस्था आहे, जे वैद्यकीय शिक्षण विभागाच्या अंतर्गत येते. या स्वायत्त संस्थेची 2018पासून स्थापना होऊन आज रोजीपर्यंत तिथे बेकायदेशीर कामकाज, कृत्य, नियुक्त्या अशा प्रकारे बऱ्याच गोष्टी बेकायदेशीर राजरोसपणे सुरू आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये श्रीमती छाया लाड व श्रीमती पल्लवी लेले यांच्या नियुक्त्या ह्या संशयास्पद बेकायदेशीर आहेत व ह्या बेकायदेशीर नियुक्त्या रद्द करण्याबाबत Maharashtra Nursing Association Schools and College यांनी माननीय मंत्री हसनजी मुश्रीफ साहेब यांना निवेदन दिले होते. त्या निवेदनाद्वारे त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना पदावरून त्यांच्या हकलपट्टी करावी असे निर्देश संबंधित आयुक्त व संचालक यांना दिले होते. तरीही अद्याप त्यांच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. श्रीमती छाया लाड यांचे एक स्वतःचे नर्सिंग कॉलेज आहे. ते नर्सिंग स्कूल पालघर जिल्ह्यात एका तालुक्याच्याच ठिकाणी असल्याने तिथे हॉस्पिटलची सुविधा नसताना, पेरेंट हॉस्पिटलही नसताना कुठले तरी पेरेंट हॉस्पिटल असल्याचे भासवून शासकीय कुटीर हॉस्पिटल 100 बेडचे 200 बेड करून पल्लवी लेले व श्रीमती छाया लाड यांनी ते कॉलेज चालू केलेले आहे. त्या कॉलेजची चौकशी होऊन त्याचा रिपोर्ट शासन दरबारी प्रलंबित आहे. त्याच्यावरही अद्याप कारवाई झालेली नाही. पल्लवी लेले व श्रीमती छाया लाड या स्वतःच्या पदाचा दुरुपयोग करून खैरात वाटल्यासारखे नर्सिंग कॉलेज महाराष्ट्रात वाटत आहेत. याला जबाबदार त्या दोघीच आहेत. त्यांच्यावर ताबडतोब कडक कारवाई होणे अपेक्षित आहे आणि त्यांना त्या पदावरून तात्काळ शासनाने मुक्त करावे, पदमुक्त करावे किंवा हकलपट्टी करावी, ही आमची संघटनेच्या वतीने, असोसिएशनच्या वतीने मागणी आहे.